नमस्कार मित्रांनो, ब्रह्मा मोटर्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी राज कोळपकर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मी एकदम कडक फॅमिली कार, Maruti Suzuki कंपनीची alto800 LXi गाडी MH 15मध्ये. अतिशय सुंदर गाडी, व्हाईट कलरमध्ये गाडी, फर्स्ट ऑनर आहे. जुलै 2015ची गाडी आहे. 31,700 किलोमीटर फक्त रनिंग आहे गाडीचं. गाडी लगेचच जाणार आहे. स्क्रीनवर माझा नंबर आहे, लगेच कॉल करायचा. 2,70,000 रुपये आपण प्राईज लावली आहे. गाडीचं तुम्हाला इंटेरियर दाखवतो. अतिशय सुंदर इंटेरियर, लेदर सीट्स कवरमध्ये, पॉवर विंडो, पॉवर स्टेअरिंग आहे. 31,700 किलोमीटर रनिंग झालं आहे गाडीचं. सुंदर गाडी, फॅमिली कार, जे नवीन शिकलेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय सुंदर गाडी आहे. वृद्धांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी छान गाडी आहे. महिलांसाठी वापरू शकता. जी आत्ता ज्यांना जस्ट लायसन मिळालं त्यांच्यासाठी सुद्धा छान गाडी आहे. Power steering, power window, automatic climate control AC आहे, लेदर सीट कवर. गाडी टोटली छोट्या फॅमिलीसाठी एक नंबर कार आहे. 2,70,000 रुपये मी गाडीची प्राईस लावली आहे. तुम्ही गाडी बघायला या चाकण, Pune येथे. आपण व्यवहाराला बसू. थोडंफार तुमचा मान सन्मान प्राईजमध्ये कमी जास्त करून देईन तुम्हाला. दोन शब्दात व्यवहार करू. गाडी तुम्हाला जर लोन करायचं, ऑल ओव्हर Maharashtra आपण लोन करून देतो. तुमचा फक्त सिबिल चांगला असला पाहिजे. गाडी व्हाईट कलरमध्ये अतिशय सुंदर दिसती. मी तुम्हाला चारही साईड दाखवतो गाडीच्या. गाडी चाकण, Pune ते बघायला मिळणार आहे. MH 15 EX 1746 छान नंबर आहे गाडीचा. गाडी ही जास्त दिवस राहणार नाही, त्यामुळं स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, लगेच कॉल करा. गाडी तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही फोनवर सुद्धा गाडी बुक करू शकता. तुम्हाला जर लोन करायचं तर लोन करू शकता, कॅश करायची तर कॅश करू शकता. अतिशय सुंदर गाडी, 2,70,000 रुपये फक्त प्राईज लावली आहे आपण. त्यातही तुमचा थोडाफार मान सन्मान ठेवण्यात येणार आहे. गाडी अतिशय सुंदर, चारही टायर जवळ 40, सॉरी, 60-65% आहे. गाडीचा फ्रंट व्ह्यू बघा, अतिशय सुंदर दिसती गाडी. चाकण, Pune ते बघायला मिळणार आहे. तुमचा सिबिल चांगला असेल तर मी तुम्हाला लोनसुद्धा करून देईल. एकदम फार कमी डाऊन पेमेंट, 10-20 हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये मी तुम्हाला ही गाडी देऊन टाकल. डॉक्युमेंट सगळे क्लिअर असतात आपल्याकडे गाडीचे, कुठलाही प्रॉब्लेम नाही, काय नाही, नॉन ॲक्सिडेंटल गाडी. गाडीचं तुम्हाला इंटेरियर दाखवलं, अतिशय सुंदर. 31,700, फर्स्ट ऑनर, जुलै 2015ची गाडी आहे. लगेच कॉल करायचा. तुमची गाडी जर तुम्हाला लांबची असाल तुम्ही तर गाडी तुम्ही फोनवरही डन करू शकता. लगेच कॉल करा, दोन शब्दात व्यवहार करू, गाडी तुम्हाला देऊन टाकू. धन्यवाद.